विसरवाडी येथील मेन बाजारपेठेत असलेल्या गायत्री ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून सोन्या चांदीचे आभूषण चोरून गावातील दोन दुचाकी चोरून चोरटे फरार झाल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलिसांना एका प्रकारे चोरट्यांनी आव्हान दिलंय. विसरवाडी गावात चोरट्यांनी आपले धाडसत्र परत सुरू केलंय. रात्री 12 वाजेच्या सुमारास येथील मेन बाजारपेठेत असलेल्या हर्षल सोनार यांच्या गायत्री ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे 8,000 किमतीचे दागिने चोरून गावातील ग्रामपंचायत लिपिक दासू गावित यांची दुचाकी क्रमांक MH 39 F 4063 आणि त्याच्या घरासमोर राहणारे शशिकांत इशी यांची दुचाकी क्रमांक MH 39 R 5506 अशा दोन दुचाकी चोरून चोरटे पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व त्यांचे कर्मचारी यांच्यासोबत घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पुढील तपास सुरू आहे. चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून दरम्यान सायरनचा आवाज आल्यामुळे चोरट्यांचा डाव फसल्याची माहिती मिळाली आहे. व्यापारी वर्गात भीती निर्माण झाली आहे. संजय वाणी, Navapur Live news, Navapur.
मी दुकान 5 वाजेला मंगल करून नंदुरबार येथे गेलो होतो. त्यानंतर रात्री ठीक 12 वाजेला काही अज्ञात चोरट्यांनी दुकान उघडण्याचा प्रयत्न केला आणि ते माझं दुकानाचे एक शटर उघडण्यात त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला. परंतु योगायोगाने येणाऱ्या आपल्या नागरिकांनी माझ्या दुकानाच्या सायरनचा आवाज ऐकून त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांना सतर्क केलं. त्यानंतर तीन लोकांनी सदर दुकानात घुसण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी थोड्याफार प्रमाणात जे दुकानात लावलेले डिस्प्लेला होतं आपलं दागिने वगैरे, गल्ल्यातील रोख रक्कम आणि चांदीचे असे दागिने यांनी चोरण्याचा प्रयत्न केला. त्यात लगभग माझ्या 7 ते 8 हजार रुपये रोख हे असे गल्ल्यात होते आणि लगभग 10 ते 12 हजार रुपयाची चांदी असा ऐवज हा त्यांनी लंपास केलेला आहे. परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि सायरनच्या आवाजामुळे पुनश्च एकदा माझं दुकान म्हणजे पूर्णतः लुटण्यापासून मला म्हणजे त्यांना रोखण्यात यश आलं.
तसंच विसरवाडी पोलीस
विसरवाडी पोलिसांनी दुकानात भेट दिली आणि जे दुकानातनं काही प्रमाणात जो ऐवज दागिने जे लंपास झाले होते ते रस्त्यावर आढळले, तेही हस्तगत करण्यात त्यांना यश आलेलं आहे.
आता याच्या पुढे चोराचा लवकर तपास करून बंदोबस्त करावा एवढी आमची पोलिसांकडे मागणी आहे.
दिवशी ही माझ्या दुकानात चोरीचा प्रयत्न झालेला आहे. मागच्या वर्षी जुलै ऑगस्टच्या महिन्यातच एक चोरीचा प्रयत्न माझ्या दुकानात झाला होता. सलग आज दुसऱ्या वर्षी हा प्रयत्न झालेला आहे. त्यासाठी मी पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती करेल की त्यांनी लवकरात लवकर या चोरांचा पाठलाग करून त्यांना बंदोबस्त करून त्यांना जेरबंद करावे.
बंदोबस्त करावा.
धन्यवाद.